खूप साधी होती ती. खूप संघर्ष नशिबी तिच्या. लग्नाआधीची ती वेगळीच होती. मायबापासाठी जगत होती. मांस होता अंगावर तिच्या, पण हाडांची काडी तिनं केली. दिनचर्या खूप अलग तिची. स्वतःसाठी मात्र वेळच नव्हता. विचार फक्त मनात तिच्या घराचाच. सकाळ, दुपार आणि संध्याकाळचा. आजचा दिवस निघाला बाबा, आता उद्याची काय भ्रांत. आज खाल्ली कोरड्यास विना पाण्यासोबत पोळी, उद्या भेटेल का हो साजूक तुपनी मऊ वरण भात. दिसा मागून दिस सरली. मुलगी असूनही मुलाचे कर्तव्य तिने निभावले. पोटाला पीळ पडत होता तिच्या, पण हू का चू कधीच के नाही केली. स्वतःशीच लढाई करत होती ती. बदनामीचा शिक्का मिरून आई वडिलांच्या, आजी आजोबाच्या इच्छेसाठी कुमारी होऊन झटत होती. सारा भार तिच्यावर होता. चारित्र्यही पणाला लावायची तिची तयारी होती, केवळ आई वडिलांना आजी आजोबा करावं म्हणून. पण भक्त पुंडलिक होऊन सेवाही अविरत होती. वाकडं पाऊल टाकायला ती स्वार्थी नव्हती. अन्न पाण्याविना तिने तिचे दिवस काढले. आई बाबा खाल्लंय हो, मी माझं पोट भरलंय. नसायचे जेवायला कधी कधी, पण लढण्याचे सामर्थ्य मात्र तिच्यात होते. कपड्यांना ठिगळ लावून तिने घातलेच. थांबली होती ती, मिळेल का कुठून आधार. थांबली होती ती, मिळेल का कुठून आधार. निराधार करणारे अवतीभोवतीच फिरत होते. हात सोडून देऊन वाहणारी होती ती चंद्रभागेच्या पात्रात. हात सोडून देऊन वाहणार होती ती चंद्रभागेच्या पात्रात. गेली बापाची नजर आणि वाचली ती. देवाची नजर गेली म्हणून देह वाचला. तशी सर्वांच्याच नजरेत खुपत होती ती. भावंडांच्या नजरेत तर कायमच ती बदनाम स्वरूप. घर चालवते म्हणून जोकरासारखी वागणूक तिला. कुणी ना विचारी तिला.
कोणी ना विचारे तिला. नोकरी करून तिने स्वतःची स्वतःला घडवलंय. प्रसंगी अनेक टक्के टोणपे तसेच टोमणे घडण्याची धडपड तिची अविरत चालूच होती. अवघ्या काही रोपड्यांवर सुरू झालेला प्रवास तिचा हजारात येऊन पोहोचला. एकच ध्येय तिचं, मायबापासाठी जगायचं, भलेही जीवाचं रान होईल. नवस आयास सायास करून देहाची तिच्या आधीपासूनच चाळणी झाली. पायाला घोटे पडो अथवा भेगा, पण ललाटाच्या रेषा भक्कम तिच्या. विधात्याने परीक्षा बघत बघत साथही केली. समोरच्याचे चांगले व्हावं म्हणून सतत प्रयत्नशील होती ती. त्याचा कांगावा करून बदनामीचा शिक्कामोर्तब तिच्या माथी मात्र आज तागायत चालूच आहे. साथ कोणाचीच नाहीये तिला मायबापाशिवाय. साथ कोणाचीच नाहीये तिला मायबापाशिवाय. लहान वयातच ज्येष्ठांचं जीवन जगली, अनेकांची ती संजीवनी झाली. स्वयंभूच ती. अनावश्यक उठाठेव करायलाही कंपित होऊन उठणारी. मध्येच देवाशिष किरण तिला दिसला. मध्येच देवाशिष किरण तिला दिसला. सावरलं त्यानं तिला, सांभाळूनही घेतलं. सत्य परिस्थिती समजून घेतली तिची. अशी काही तिला साथ केली की विश्वासाचं कोळ इतकं मजबूत झालं, त्याला बहर आला. विश्वासाच्या पारंब्या येऊन मुळं अजून रोवत गेली. पण संघर्षाचा काळ तिच्या आयुष्यातून काही जात नव्हता. सर्वार्थाचं सुख ती सहजपणे अनुभवू शकलीच नाही. तरी ती नाही हरली, तरी ती नाही हरली. देवाला हाक मारली, धावून आला तो कोणत्या ना कोणत्या रूपाने. विश्वास तिला फक्त त्याच्यावरच. सुरकुतलेल्या संघर्षाची तो भगवंत काठी झाला. आधार काही जणांचाच तिला. एका धनुष्यातून एक बाण आला. एका धनुष्यातून एक बाण आला. श्रीरामाच्या जन्माच्या दिवशी आधार झाला तिला तोच. त्याच्याकडे बघून तिच्या संघर्षाची काटे फुलकीव झाली. ती अवधराज झाली. ती अवधराज झाली. हा आधार खूप मोठा आणि हे प्रेम सोबत सोबत हा विश्वास तिला मिळाला. जणू काही बंद घरात कवडसा यावा.
या नात्यासाठी ती जीवाचं रान करते, संसाराची आरोगी गोडी वाढण्यासाठी. एकरूप, अभेद्य, अद्वैत, मी की तू, तू की मी याचं कोडं पडावं असं सगळं. आता आयुष्याचा अर्थ येतो. आता आयुष्याचा अर्थ येतो त्याचंच सर्वस्व, त्याचंच सर्वस्व, सर्वार्थाचा तोच अधिकारी तिचा. त्याच्यामुळे तिच्या आयुष्याला मिळाली नवी दिशा. त्याचा आधार म्हणजे फक्तच चढता क्रम आहे. त्याचा आधार म्हणजे फक्तच चढता क्रम आहे. तिला समजून घेणारं मन फक्त त्या पायरीतच आहे. करतीये सर हळूहळू ती, करतीये सर हळूहळू ती शेवटच्या श्वासापर्यंत. उरलेलं आयुष्य आता त्याच्याच चरणी वाहिलंय. खूप सोसलंय तिनं. उरलेलं आयुष्य आता त्याच्याच चरणी वाहिलंय. खूप सोसलंय तिनं. सारांश हा तिचा, सारांश हा तिचा, सांगण्यास अजून भरपूर काही आहे. खूप सोसलंय तिनं. सारांश हा तिचा, सांगण्यास अजून भरपूर आहे. तेही होईल क्रमशः, तेही होईल क्रमशः.